मिरज जागेच्या बाबतीत आमचे खासदार साहेब यांनी आपल्या भावना व्यक्त केल्याच असतील. मिरज विधानसभा मतदारसंघाच्या या निवडणुकीमध्ये संपूर्ण सांगली जिल्ह्याचं लक्ष आहे, कारण एक चुकीच्या विचाराचे आमदार हे निवडून येत आहेत. चुकीचा विचार म्हणजे तो भाजपचा विचार आहे, तो आर एस एसचा विचार आहे आणि हा विचार हा मिरजच्या सर्वसामान्य जनतेला, सर्व जाती धर्मातील जनतेला हा एकत्रित घेऊन जाणारा विचार नाही. नाईलाजाने काही परिस्थिती अशी उद्भवली ज्याच्यात सन दोन हजार नऊ पासून या मंडळींनी त्यांचं बस्तान इथं मांडलं आणि इच्छा असताना सुद्धा हलवू शकलो नाही. एखाद्या नेतृत्वाला हलवायचं असेल तर दुसरं नेतृत्व तिथं तयार करावं लागतं. त्यामध्ये सन दोन हजार एकोणीसला सुद्धा ही जागा शेतकरी संघटनेने अचानकपणे आमच्याकडून काढून घेतल्यामुळे थोडी काँग्रेस आणि काँग्रेसच्या विचारावर असणाऱ्या कार्यकर्त्यांमध्ये निराशा निर्माण झाली होती. यावेळेस सगळ्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी आशा धरली होती की शंभर टक्के काँग्रेसला ही जागा मिळेल आणि त्यासाठी मी आणि विशाल पाटलांनी प्रामाणिक प्रयत्न केला होता. लोकसभेच्या पार्श्वभूमीवर काही गोष्टी महाविकास आघाडीमध्ये होत होत्या आणि खरं हा सांगली मिरज विधानसभा मतदारसंघाची जागा ही शिवसेनेला सुटली गेली. थोडं काही आमचे इच्छुक उमेदवार वनखंडे सरांच्याही काही भावना होते, काँग्रेसमध्ये इतर काही इच्छुक कार्यकर्ते होते. शेवटी लोकशाही इच्छा असणं काही गैर नाही, परंतु ह्याच्यानंतर आता सर्वांनी सगळं बाजूला ठेवून येणाऱ्या या वीस तारखेला आपल्या सर्वांना ताकदीने, एक दिलाने, एक विचाराने मिरज मला आणि मिरजकरांना आणि कवलापूरकरांना जी संधी मिळाली, हे जे काही मिरज तालुक्यावर आणि विधानसभा मतदारसंघावर एक अन्याय होतोय गेले दहा वर्षापासून, तो अन्याय हटवण्याची आणि खऱ्या अर्थाने एक तळागाळातील असणारा एक कार्यकर्ता आपले तानाजीराव सातपुते अशा सर्वसामान्य निवडून देण्याची संधी मिळाली, ती कधी कोणी चुकू नये अशी मला आपल्याला नम्र विनंती. <clears throat> आज या ठिकाणी शक्तिपीठाबाबतीत मला आठवतं, आम्ही सगळ्यांनी आंदोलन कलेक्टर ऑफिस समोर केलं होतं आणि त्या बाबतीमध्ये सुद्धा अनेक गोरगरीब शेतकऱ्यांचे रस्ते आणि जमिनी जात असताना, त्या रस्त्यामध्ये जमिनी जात असताना आपल्या मिरज तालुक्यातल्याही लोकांच्या भावना आम्ही त्या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न केला. तात्पुरतं जरी स्थगिती असली तर या प्रग प्रकल्पाला विरोध करणारा खऱ्या अर्थाने एक आमदार आपल्याला विधानसभेमध्ये पाहिजे.
कधीही गावातले अंतर्गत रस्ते या विद्यमान आमदारांनी कधी आपल्याकडे पाहिलं नाही, विचारपूस केली नाही, कधी विकासाचा निधी दिले नाही. निधी कुठं दिला तर ते माणूस पाहून दिला. माणसं म्हणजे कुठला, त्यांच्या मर्जीतला माणूस पाहून दिला. तो कॉन्ट्रॅक्टर, तो काय सर्वसामान्य माणूस नाही, तो काय मिरज गावातला गोरगरीब नागरिक नाही. अशा पद्धतीने काम गेले दहा वर्ष या मिरज विधानसभा मतदारसंघामध्ये या सगळ्यांनी केलेलं आहे. आज या ठिकाणी अनेक कामांची उद्घाटनं झाली, भूमिपूजन, त्याचे टेंडर न झालेले असताना सुद्धा त्याची उद्घाटन करण्याचं, भूमिपूजन करण्याचं काम त्यांनी केलं. आणि म्हणून मला एवढंच सांगायचं की ही सगळी प्रवृत्ती आपल्याला यावेळेस घाल घालवायची आहे. आणि शिवसेनेचं मशाल चिन्ह तानाजीराव सातपुते, ज्यांचं कुटुंब या मिरज शहरात मिरज विधानसभा मतदारसंघात गेले अनेक वर्षांपासून काम करते, अशा एका सर्वसामान्य व्यक्तिमत्वाला ताकद देण्याचं काम आपण सर्वांनी करायचं आहे. मी शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांची दिलगिरी व्यक्त करतो. खरं दुसऱ्या रस्त्याने आलो असतो करायला असतं, पण मला कुठे आणि कुणी अडवलं आपल्याला चांगलं माहिती आहे विशाल दादा, आणि त्यामुळे थोडासा मला उशीर झाला. नाहीतर मी आज वचन दिलं होतं तानाजीरावांना की काही करून मी आठ वाजता तुमच्या सभेला येतो, आणि संजय बापूंना सांगितलं आणखी एक सभा करण्याचा आपण निश्चितपणे प्रयत्न करू. परंतु आज मला एवढंच सांगायचं की वातावरण चांगलं आहे, कोण काय बोलतं कोण काय करतं याच्याकडे लक्ष देऊ नका. उठाव हा जनसामान्यांमध्ये आणि उठाव हा निश्चितपणे एका सुप्त लाटेप्रमाणे. खरं सांगायचं म्हणलं तर तुम्हाला मी विश्वास देतो, जसं विशाल दादांनीही आपली लोकसभा ही तुमच्या आशीर्वादाने काढली, काँग्रेस पक्षाच्या आणि महाविकास आघाडीच्या इतर माध्यमातून काढली, तसं मिरज विधानसभा सुद्धा तानाजीराव सातपुते जिंकू शकतात हे मला या ठिकाणी तुम्हाला सांगायचं आहे. कारण विशाल पाटील त्यांच्या पाठीशी, काँग्रेस पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी पक्ष, विश्वजीत कदम, आम्ही सगळे त्यांच्या पाठीशी खंबीरपणे आहोत. आम्ही आमची यंत्रणा वेगवेगळ्या पद्धतीने कामाला लावलेली आहे. आता फक्त येत्या वीस तारखेला मतदानाच्या केंद्रावर जाऊन आपलं बोट तिथं मशालीच्या समोर दाबून आपल्या एका सर्वसामान्य कार्यकर्त्याला या ठिकाणी निवडून द्यायचं आहे. मी गेले काही वर्षां दिवसांपासून बघतोय, ऐकतोय, वाचतोय की मिरजमध्ये हळूहळू हळू एक चांगला उठाव झालेला आहे. ज्या विद्यमान आमदारांना असं वाटत होतं की आता इलेक्शन सोपी झाली, ते आता विधानसभेच्या गल्लीबोळात फिरायला लागलेले आहेत. आणि म्हणून जर तुम्ही एकीकडे सांगत सुटलेला आहात की प्रचंड मोठा विकास निधी, प्रचंड मोठी विकास कामं आम्ही आणलेले आहेत, तर मग ह्या निवडणुकीमध्ये तुम्ही कशाला घाबरलाय? ते घाबरलेत ही या मिरज मतदारसंघातल्या सर्वसामान्य लोकांना घाबरलेत आणि या जनतेला घाबरलेत, जी जनता आता त्या निवडणुकीच्या माध्यमातून त्यांना चांगला धडा शिकू शकते. आणि म्हणून आपल्या सर्वांना नम्र विनंती करायची की आता जास्त वेळ मी किती वेळ तीन मिनिटात विशाल दादा तुम्ही तीन मिनिटात तीन सिक्स मारू शकता हो.
आणि या ठिकाणी आज बस आपले तानाजीराव सातपुते एक सुशिक्षित उमेदवार आहेत. गेले काही महिन्यांपासून सातत्याने ते मतदारसंघ पिंजून काढतायत आणि हा मतदारसंघ पिंजून काढत असताना जास्तीत जास्त लोकांपर्यंत संपर्क करण्याचा एक त्यांचा प्रामाणिक प्रयत्न आहे. मला एवढंच सांगायचं आहे की कुणीही काही या ठिकाणी आपण काळजी करू नका, त्यांच्यासोबत या ठिकाणी काँग्रेसची ताकद आहे. आणि आता आमचे वनखंडे सर जे खरं ते ते जर रिंगणात उतरले तर मला वाटतं विद्यमान आमदार कधीच पळून जातील या ठिकाणी. आणि ते रिंगणात आता उतरलेत, त्यांनी तन मनाने या ठिकाणी आपल्या उमेदवाराला पाठिंबा ते देतायत, ते गल्लोगल्ली फिरतायत. येणाऱ्या थोड्या दिवसांमध्ये निश्चितपणे. आणि म्हणून तानाजीराव सातपुते सर तुम्हाला विनंती आहे की हे सगळं तुम्ही आमदार झाल्यानंतर आमच्या लोकांना कुठं विसरू नका, आमच्या लोकांना सोबत ठेवलं पाहिजे, कारण पुढे आणखी मोठी लढाई आहे, ती जिल्हा परिषदची असेल, महानगरपालिकेची असेल, आणि पुन्हा या ठिकाणी आपल्याला महाविकास आघाडी म्हणून या विधानसभा मतदारसंघामध्ये एक दिलाने एकजुटीने आपल्याला काम करावं लागणार आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा तुमचे मी खूप खूप मी या ठिकाणी तुमचं कौतुक करतो की मी तू तळापर्यंत पोचलेला आहात. जास्त वेळ न आता विशाल दादा, तुम्ही सगळ्यांनी माझ्या वतीने बॅटिंग तुम्ही जोरदार केलीच असेल असं आमचे होनमरे साहेब या ठिकाणी बसले, नाना कोरेजी आहेत, दिगंबर जाधव साहेब आहेत, सगळी ज्येष्ठ मंडळी आहेत. आता झालं का भाषण? तुम्ही तर माईक सोडू शकत नाही, तात्यांच्या भाषणाशिवाय होऊ शकत नाही कार्यक्रम, बरोबर की नाही? आणि म्हणून या ठिकाणी सगळी तुम्ही जी मंडळी उपस्थित आहात सगळ्यांनी खरं खूप मेहनत केली. मी जास्त येऊ शकलो नाही, मी तुमची सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो. विक्रम विशाल दादा माहिती आहे, माझा विधानसभा आज मी पंढरपूर पृथ्वीराज चव्हाण साहेबांच्या विधानसभेत जाऊन सभा ठोकल्या आणि मला महाराष्ट्रातही अनेक ठिकाणी जावं लागतंय. म्हणून तुम्हाला सगळ्यांनी विनंती आहे की ही निवडणूक प्रत्येक कार्यकर्त्यांनी महाविकास आघाडीच्या हातात घ्यायचे आणि तुम्ही सगळ्यांनी तानाजीराव सातपुतेंना बळ द्यायचे, निवडून आणायचे, एवढीच नम्र विनंती करतो आणि इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक विनंती, वैभव निवास बापू पाटील यांची मिरज तालुका.